जय हिंद. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या राज्याभिषेकानंतर अवघ्या 15 दिवसातच बुऱ्हाणपूर आणि औरंगाबादवर हल्ला केला आणि लूट केली. छत्रपती संभाजी महाराज यांनी औरंगाबादची इतकी लूट केली, एवढं लुटलं की फक्त औरंगजेबाचं नावच शिल्लक ठेवलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाने आणि पराक्रमाने शत्रूला स्वराज्याकडे वाकडी नजर करून बघायची हिंमतच झाली नाही. राज्याभिषेक झाल्यावर त्यांनी लगेच बुऱ्हाणपूरची लूट केली आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती काय करू शकतात याचा ट्रेलर मुघलांना दाखवला. 1689मध्ये छत्रपती संभाजींची औरंगजेबाने हत्या केली. पण संभाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेकानंतर फक्त 15 दिवसातच मुघलांचा बालेकिल्ला असलेला त्यावेळी खडकी आणि आताच्या औरंगाबाद शहरावर हल्ला केला. 16 जानेवारी 1681चा दिवस संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर दुसऱ्याच वर्षी स्वराज्याची धुरा छत्रपती संभाजी महाराजांकडे आली आणि त्यांनी आपला राज्याभिषेक करून घेतला. आपल्या राज्य अभिषेकानंतर लगेच त्यांनी आपल्या पराक्रमाचा जलवा दाखवायला सुरुवात केली. 16 जानेवारीला राज्याभिषेक झाला आणि 31 जानेवारी 1681 रोजी त्यांनी मुघलांचं दक्षिणेकडील प्रवेशद्वार आणि सुरतेसारखं व्यापारी केंद्र असलेल्या बुऱ्हाणपूरवर छापा टाकला. छत्रपती शिवरायांनी मुघलांचं परदेशी व्यापारी केंद्र असलेल्या सुरतेवर 2 वेळा छापा टाकून कोट्यवधीची लूट केली होती. तो सगळा पैसा त्यांनी स्वराज्यासाठी खर्च केला. पण संभाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेकानंतर 15 दिवसात अनपेक्षितपणे बुऱ्हाणपूरवर छापा टाकून मुघल साम्राज्याला हादरा दिला. एवढंच नाही तर त्यावेळी मराठा सरदारांनी औरंगाबादेवर हल्ला करून आपल्या पराक्रमाने मुघलांच्या नाकी नऊ आणले होते. संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूरवर छापा टाकायची योजना आखली. रायगडापासून बुऱ्हाणपूर जवळपास 500 किलोमीटर अंतरावर आहे. स्वराज्याच्या थोरल्या महाराजांनी सुरतेवर 2 वेळा छापा टाकून कोट्यवधी होनांची लूट करून मुघलांना चांगलाच धडा शिकविला. पण पुन्हा मुघलांच्या दक्षिणेकडील महत्त्वाच्या आणि व्यापारी शहरावर छापा टाकायचं धाडस संभाजी महाराजांनी केलं होतं. बुऱ्हाणपूरची लूट करणे म्हणजे शत्रूच्या गोटात जाऊन तोंडातला घास हिसकावून घेण्यासारखं होतं. पण ती कठीण कामगिरी संभाजी महाराजांनी हाती घेतली. बुऱ्हाणपूरचा सुभेदार त्यावेळी बहादूर खान होता. तो त्याच्या भाच्याच्या लग्नाला आपल्या मुलीसोबत जात असल्याची माहिती महाराजांना मिळाली. त्याने बुऱ्हाणपुरात 3000 सैनिक ठेवले आणि आपल्यासोबत 5000 सैन्य घेऊन औरंगाबादला भाच्याच्या लग्नाला रवाना झाला. बुऱ्हाणपुरात फक्त 3000 सैनिक होते. हीच संधी साधून महाराजांनी आपले मामा सरसेनापती हंबीरराव यांना 15,000चे सैन्य घेऊन पुढे पाठवले आणि स्वतः आपल्यासोबत 4000 सैन्य घेऊन दुसऱ्या रस्त्याने बुऱ्हाणपूरला पोहोचले.
बुऱ्हाणपुरात फक्त मोगलांचे 3000 सैन्य असल्याने त्यांना जास्त विरोध झाला नाही. संभाजी महाराजांनी 3 दिवस बुऱ्हाणपूर मनसोक्त लुटले. सुरत, दिल्लीसारख्या व्यापारी शहरासारखे हे मुघलांचं मोठं शहर होतं. त्यामुळे हिरे, सोने, चांदी अशी मिळून संभाजी महाराजांनी जवळपास 2 कोटींची लूट जमा केली. या लुटीचा संदेश औरंगाबादमध्ये बहादूर खानला पोहोचला आणि तो तत्काळ औरंगाबादेतील सैन्य आपल्यासोबत घेऊन वापस निघाला. त्याने आपल्यासोबत औरंगाबादचे 20,000 सैन्य सोबत घेतले आणि संभाजी महाराजांच्या परतीच्या वाटेवर त्यांना आडवा गेला. दरम्यान इकडे महाराजांनी आपल्या सैन्याचे 3 भाग करून त्यांना लूट घेऊन वेगवेगळ्या वाटेने स्वराज्याकडे रवाना केले. बहादूर खान महाराजांच्या परतीच्या वाटेवर बसला होता, पण त्याच्या हाताला काहीच लागलं नाही. कोट्यावधीची लूट महाराजांनी दुसऱ्या मार्गाने सुखरूपपणे स्वराज्याकडे रवाना केली. बहादूर खान औरंगाबादचे 20,000 सैन्य घेऊन आपल्यासोबत आला होता, पण त्यावेळी औरंगाबादमध्ये खूप कमी सैनिक उरले होते. हीच संधी साधून मराठा सरदार सूर्याजी जखडे यांनी पैठण मार्गे औरंगाबादवर हल्ला केला. सूर्याजी जखडे यांच्याकडे 7,000ची फौज होती. या फौजीनिशी त्यांनी औरंगाबादवर हल्ला केला, पण ही बातमी बहादूर खानला लगेच समजल्यावर त्याने आपला मोर्चा परत औरंगाबादकडे फिरवला. इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती बहादूर खानची झाली होती. त्याने 20,000चे सैन्य घेऊन औरंगाबादकडे धाव घेतली आणि सरदार सूर्याजी जखडे यांना माघार घ्यावी लागली. या हल्ल्यातून आणि लुटीतून महाराजांनी बहादूर खानला चांगला धडा शिकवला होता. यात महाराजांनी जवळपास 2 कोटी रुपयाची लूट मिळवली होती. बुऱ्हाणपूर सारख्या व्यापारी शहराची लूट झाल्यावर औरंगजेबाने बहादूर खानला सुभेदार पदावरून हटवले. संभाजी महाराजांच्या रणनीतीचा, गनिमी काव्याचा आणि पराक्रमाचा मुघलांनी एवढा धसका घेतला की पुढची 8 वर्षे मुघलांना स्वराज्याच्या सीमा ओलांडताच आल्या नाही. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर दक्षिण काबीज करण्यासाठी आलेल्या औरंगजेबाला स्वराज्यात प्रवेश करण्यासाठी पुढचे 8 वर्षे झुरावं लागलं. स्वराज्य हस्तगत करून सर्व जगाचा ताबा मिळवायचं स्वप्न उराशी बाळगून दक्षिणेत आलेल्या औरंगजेबाला मराठ्यांनी याच मराठी मातीत गाडले. छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.